आज या औंध रोड पडाळ वस्तीमध्ये या ठिकाणी आज पांडुळे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज ज्यांचा वाढदिवस आहे तेच आपल्यासमोर आहेत दीप्तीताई चौधरी. दीप्तीताई चौधरी, आज या ठिकाणी सामाजिक कार्य आपण आज अग्रेसर करत आला ना, आज या बालचमूंना या ठिकाणी आज हे शालेय साहित्याचं वाटप आपण या ठिकाणी करताय, त्याचा मुख्य उद्देश काय आहे आणि काय त्यांच्या भावना आहेत?
आज या ठिकाणी खरं आज जरी माझा वाढदिवस असला तरी हा कार्यक्रम राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आपण करतोय. राहुलजींचा वाढदिवस 19 जून रोजी आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून राहुलजींनी जी आपल्याला शिकवण दिलेली आहे की गोरगरिबांना त्यांच्या आपण उपयोगी पडलं पाहिजे आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव लक्षात घेऊन आपण या जे शाळेत जाणारी मुलं मुली आहेत त्यांच्यासाठी शालेय साहित्याचं वाटप आज या ठिकाणी केलेले आहे. भावना हीच आहे की कोण आता जून महिन्यामध्ये शाळा सुरू झालेल्या आहेत आणि मुलांना काही कमी पडू नये. या निमित्तानं मी कार्यक्रमासाठी शशिकांत पाडोळे, त्यांच्या मिसेस पाडोळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले इंद्रजित भालेरावजी आणि विशाल जाधव या सर्वांना आणि दत्ताभाऊ सूर्यवंशी, सचिन शेलार यांनासुद्धा मी शुभेच्छा देतो.
ताई, आज आपण दिवसभर कार्यक्रम करता, मी आज तुमच्यासोबत आहे. तर आपली लोकप्रिय अधिकाधिक वाढत चाललेली आहे आणि त्याचं काय निमित्त म्हणजे नेमकं काय कारण असेल?
शेवटी लोकांचं प्रेम, मला वाटतं मायबाप ही जनता आहे आणि आपण या जनतेसाठी काम करतोय, तर जनतेचं प्रेम हीच खरी शक्ती आहे. आणि मग ते लोकं आपल्यावर एवढी प्रेम करतात तर आपल्यालाही त्यांच्यामध्ये सहभागी होऊन त्यांच्या आपण जे काही त्यांचे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहीन आणि राहते.